Rajapur शहरामध्ये बुधवारी बारा मार्च रोजी होळी आणताना एक अशी घटना घडली ज्यामुळे या ठिकाणची परिस्थिती काही काळ तणावपूर्ण बनली होती. याबद्दलच्या प्रतिक्रिया संपूर्ण देशभरामधून उमटल्या. होळी आणताना होळीचा माड जामा मशिदीच्या कंपाऊंडच्या आत गेल्यानं या ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली होती. होळीची ही मिरवणूक पाच वर्षातून दोन वेळा राजापूरच्या जवाहर चौकात येते. इथूनच ती पुढे मार्गस्थ होते. या जवाहर चौकामध्ये Rajapur शहरातील मुख्य जामा मशीद आहे. होळीचा माड या मशिदीच्या रस्त्याच्या जवळच्या पायरीवर टेकवला जातो आणि त्यानंतर होळी पुढे मार्गस्थ होते. या पारंपरिक रिवाजानुसार होळीचा माड मशिदीसमोर आणून ठेवण्यात आला. त्यानंतर माड उचलून तो जामा मशिदीच्या पायरीला टेकवण्याच्या रिवाजाला सुरुवात झाली. मुस्लिम समाजातील काझी कुटुंबीय हे या होळीचे मानकरी आहेत. त्यांच्याकडून या होळीला नारळ दिला जातो. ही प्रथा अनेक वर्षांची आहे. या ठिकाणी अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये ही होळी साजरी होत असते. यंदा असं का झालं, काय त्या ठिकाणी चुकलं, याचा तपास पोलीस करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक dhanajaykulkarni यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, इथे शिमगोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. तिथे अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रथासुद्धा या भागामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांच्या सण उत्सवामध्ये अतिशय उत्साहाने आनंदाने लोक सहभागी होतात. अशीच एक प्रथा Rajapur इथे आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की तिथं होळीचा जो माड आहे त्याची मिरवणूक पूर्ण गावभर काढली जाते. त्यानंतर गावामधले जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती तिथं तो टेकवला जातो आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा ती मिरवणूक परत चालली जाते. तिथे त्याच घटनेच्या अनुषंगाने काही ठिकाणी समाज माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही. त्या ठिकाणी जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली, त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे. त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत आणि त्या संदर्भाने अधिक माहिती आम्ही पोलीस घेत आहोत. आणि मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव नाही. पोलिसांनी चोख अशा प्रकारचा बंदोबस्त Rajapur शहरामध्ये ठेवलेला आहे. पुढील काही दिवस तिथं होळीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या बैठका घेतलेल्या आहेत. त्यांना त्यांच्या समजूत काढण्याचं जे काम आहे ते पोलिसांनी केलेलं आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा तणाव राजापुरामध्ये नाही.